तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये 50. काहीजण सर्वसामान्यांना जमत नाहीत असे अचाट प्रयोग करून दाखवतात. बचनाग नावाचं विष तोळा तोळा खातात, पण त्यांना काही होत नाही. आपल्याला बघणंसुद्धा अशक्य. हातात भुजंग धरतात, आपल्याला मात्र पाय कापायची पाळी येते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करून दाखवतो, अचाट गोष्टी करतो, म्हणजे आमच्याकडं दैवी सामर्थ्य आहे असं त्यांचं म्हणणं असतं. स्वतःला ते साधू म्हणवतात. संत तुकाराम म्हणतात, पण हे सर्व गोष्टी असाध्य आहेत, त्या साध्य करता येतात. कशा? असाध्य ते साध्य करिता यज्ञ, करिता मंत्र, दैवी शक्ती असलं काही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास. सायास म्हणजे प्रयत्न. कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यास करा, प्रयत्न करा, म्हणजे अशा असाध्य गोष्टी, अशा गोष्टीसुद्धा आपल्याला साध्य करता येतात. त्याच्यामध्ये दैवी शक्ती वगैरे काहीही नसते. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.